तर पालघर जिल्ह्याच्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना दररोज जीवघेणा प्रवास करून शाळेत जावं लागतंय. शाळेत जाणारं आपलं मूल सुखरूप परतावं अशी प्रार्थना पालक करतायत. पालघरमधील विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी सुरू असलेला जीवघेणा प्रवास बघूया आमच्या रिपोर्टमधून. सारे शिकूया पुढे जाऊया हे देशाच्या सर्व शिक्षा अभियानाचं ब्रीदवाक्य. पण पालघरमधल्या या शाळकरी मुलांचा शिक्षणाकडे जाणारा रस्ता फारच भयावह आहे. हे दृश्य आहेत पालघरच्या वाडा तालुक्यातली. मुलं जीव मुठीत घेऊन एकमेकांचा हात हातात धरून उधाणलेली नदी पार करतात. मुलांना शाळा गाठण्यासाठी राखाडी नदीवरचा बांध पार करावा लागतोय.
आम्ही ह्या बंधाऱ्यावरून जाताना आम्हाला एकच भीती असते का आम्ही ते सरकून खाली पडून नाही वाहत नाही जाऊ म्हणून आम्हाला आमच्या मुठीत जीव असतो.
गावकऱ्यांनी अनेकदा शासन दरबारी पुलाची मागणी केली. दरवर्षी पावसाळा आला की विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू होतो. पुराच्या पाण्याचा बंधारा दिसेनासा झाला की मुलं घरी परततात. मुलांचा जीवघेणा प्रवास थांबावा म्हणून पालक आश्रमशाळेच्या वसतिगृहात प्रवेश देण्याची मागणी करतात. मात्र कागदी घोडे नाचवून गावकऱ्यांची मागणी फेटाळली जाते.
समस्या एकच आहे का पावसाळ्यामध्ये खूप फारच अडचण होते शाळेमध्ये जाण्यासाठी. तर आम्हाला एक सरकारकडे एकच निवेदन आहे का आम्हाला इथे ब्रिज हवा आहे.
हे रोज याच बंधाऱ्यावरून जातात, कशा पद्धतीने तुम्हाला काय वाटतं पोरं जातात?
हा, रोज याच. हा हा लहान लहान मुलं आहेत, हाताला हात धरून जातात. जर जास्तच पाऊस झाला तर सात आठ दिवस मुले शाळेत जात नाही, त्यांच्या शिक्षणाचा अडथळा येतो.
समस्या हेच आहे का ब्रिज आणि ब्रिज ब- बनवावा सरकारने, नाहीतर शासकीय आश्रमशाळेमध्ये त्यांना वसतिगृहात ठेवावे.
मात्र शाळकरी मुलांचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शाळा प्रशासनाचे धाबे दणाणले. एका रात्रीत मुलांना आश्रमशाळेच्या वसतिगृहात प्रवेश देण्यात आला.
सर, हे वृत्त ज्या वेळेला आमच्या हाती आलं, जेव्हा आम्हाला व्हिडिओ क्लिप कळाली त्यावेळेला तातडीने तात त्याच दिवशी सायंकाळी आपण चार वाजता या सर्व पालकांना बोलावून घेतलं होतं. मात्र पालक दुसऱ्या दिवशी सकाळी आले, सगळ्या पालकांची मिटिंग घेतली, तातडीची शाळा व्यवस्थापन समितीची देखील मिटिंग घेतली आणि ठराव करून आपण या सर्व सतरा मुलं म्हणजे आठ मुलं आणि नऊ मुली असे एकूण सतरा विद्यार्थ्यांना वसतिगृहात तातडीचा प्रवेश आपण दिलेला आहे.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न असो की शिक्षणाचा हक्क, दोन्ही बाबतीत शासन अपयशी ठरत आहे. नाखारपाडा आणि जुगरेपाड्याच्या गावकऱ्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे या राखाडी नदीवर कायमस्वरूपी पूल बांधावा आणि विद्यार्थ्यांचे होणारे हाल थांबवावे.
वाडा तालुक्यातल्या गारगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या नाटारपाडा आणि झुगरेपाड्यातल्या शाळकरी मुलांना जीव धोक्यात घालून रोज प्रवास करावा लागतो. आज या ठिकाणी नदीला मोठा पूर असल्यामुळं ती पोरं शाळेत जाऊ शकली नाहीत. मात्र त्यांचं होणारं नुकसान किंवा त्यांच्या जीविताला असणारा धोका याच्याकडे सरकार गांभीर्याने बघेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. N D T V मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, वाडा, पालघर.